नमस्कार, आज आपण गणपतीच्या नैवेद्यात लागणाऱ्या 21 भाज्या करणार आहोत. ही भाजी मी स्वच्छ करून घेतलेली आहे, कारण कोबी व इतर भाज्यांचे मोठे तुकडे टाकलेले असतात. तसेच भाज्या कापताना सडक्या शेंगा व इतर भाज्या टाकल्या जातात, म्हणून ही भाजी प्रथम निवडून आणि स्वच्छ करावी आणि नंतर धुवावी. ही भाजी मी कांदा आणि लसूण न घालता करणार आहे. तर यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघूया. यात थोडा टोमॅटो घालणार आहे मी, कोथिंबीर आणि फोडणीला आपण बाकीचे मसाले घालणार आहोत. गॅस पेटवून मी तेल ठेवलं होतं आणि आता तेल तापलेलं आहे. आधी मोहरी टाकून घेते. आणि जिरे टाकते. हिंग टाकला आहे. आधी या भाज्या मी परतून घेते. ह्या भाजीबरोबरच मी हे टोमॅटोसुद्धा परतून घेते यात. ह्या भाजीला थोडं तेल जरा जास्तच टाकायचं, चवीला खूपच छान लागते. ही धुतलेली कोथिंबीर सुद्धा मी यात टाकून घेते. भाजी छान परतली गेलेली आहे. आता यात धनापूड, काळा मसाला, हळद आणि तिखट थोडंच टाकलं आहे, नंतर आपल्याला तडका द्यायचा आहे. हे टाकून घ्यायचं आणि हलवून घ्यायची भाजी. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. भाजीत अगदी थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि शिजू द्यायची. भाजीला वाफ भरते तोपर्यंत आपण तडका तयार करून घेऊ.
भाजीला छान वाफ भरलेली आहे. आता याच्यावर हा तडका आपण टाकून घेऊ. फारच सुंदर भाजी झालेली आहे आणि चवीला तर अगदीच सुंदर लागते. एकदा ट्राय करून बघा. भाजी खूप छान झालेली आहे, अगदी तयार झालेली भाजी छान. आपली गणपतीची नैवेद्याची भाजी तयार आहे, अगदी छान झालेली आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.